Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय बनवणार आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं 10:15 झालेले होते आणि एक वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ह्या सगळ्या डाळी मी भिजवायला ठेवलेल्या आहेत. तर इथं मी 10:45ला ह्या डाळी मी पाण्यातून काढलेल्या आहेत आणि आज मी बनवणार आहे Palak Dal Tadka Recipe, restaurant स्टाईलमध्ये बनवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. इथं मी सगळ्या डाळी मस्त भिजवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग मी आता यांना कुकरमध्ये शिजवायसाठी टाकणार आहे. त्याच्यात मी काही अख्खे मसाले टाकलेले आहेत. जर तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तेलसुद्धा मी याच्यात ॲड करणार आहे, ज्याच्याने डाळ लवकर शिजतील. आणि अशा पण डाळ लवकर शिजतील कारण की आपण त्यांना 15 ते 20 मिनटं तुम्ही पाण्यात जर भिजवून ठेवलं, जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 15 ते 20 मिनटंसुद्धा पाण्यात भिजवून ठेवलं ना तर डाळी खूप लवकर अशा शिजतात. आणि मला दक्षच्या स्कूलमध्ये जायचं होतं संध्याकाळी आणि मी डाळ थोडी जास्त बनवलेली आहे कारण की संध्याकाळी आम्हाला तीच डाळ खायची होती, कारण की आम्हाला रात्री यायला 10:30-11 झालेले होते, म्हणून मग मला माहिती होतं की लेट होणार आहे, म्हणून मी सकाळीच थोडी जास्त डाळ बनवून ठेवलेली होती. आणि ही पालक बघा कशा रीतीने त्यांनी फोल्ड करून दिलेली होती, जसं काही व्हॅलेंटाईनचं काही गिफ्ट दिलेलं आहे. तर चला ठीक आहे, आपल्या नशिबात तर पालक कोथिंबीरच आहे व्हॅलेंटाईनचं गिफ्ट म्हणून. त्याच्यानंतर मग मी पालक व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये मी लसूण आणि अद्रक कुटून घेणार आहे, टॉमॅटो, कांदे आणि व्यवस्थित मस्त ते सगळं चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर पालकला ते 5 मिनिटापर्यंत गरम पाण्यामध्ये उकळून घेतली तर तुमचा पालकचा जो कलर आहे तो ग्रीनच राहणार आहे. म्हणून हे तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. जर तुम्ही दाल तडका, पालक पनीर असं काही बनवत असाल तर तुम्ही पालकला 10 मिनटं पाण्यात उकळून घ्यायची आणि नंतर तिला मिक्सरमधून काढायची. मी मिक्सरमधून काढणार नाही कारण की मला असंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, कांदा आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. त्याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. 5 ते 10 मिनिटापर्यंत मी झाकून ठेवलेलं आहे, ज्याच्याने ते कांदे टोमॅटो इझिली शिजून जातील. त्याच्यानंतर घरगुती मसाले, हळद, लाल तिखट मसाला, जे आपले घरगुती मसाले आहेत तेच मी याच्यात टाकलेले आहेत आणि त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ही दाल पालक आहे ना ती थोडीशी तिखटच छान लागते. आणि त्याच्यानंतर मी जी पालक उकळलेली होती त्याच्यात तेच पाणी मी याच्यात ॲड केलेलं आहे, कारण की मी पालक स्वच्छ पहिले धुवून घेतलेली होती. त्याच्यानंतर माझ्या डाळी पण छान शिजलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता की डाळी किती छान अशा शिजलेल्या होत्या. आणि खूप मुलं पालक खायचा कंटाळा करतात आणि ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सगळे आवडून खातील.
आणि आमच्या घरात म्हणजे दक्ष तर पालक खातच नाही, पर्सनली मलासुद्धा पालक आवडत नाही. तर मी आता अशाच पद्धतीने नवीन नवीन काही वेगळं बनवणार आहे ज्याच्याने आपण पालक खाऊ शकतो म्हणून. तर इथं मी स्वादनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी आता तडका देणार आहे. तडका द्यायच्या वेळेस तुम्ही लाल तिखट यूज करू शकता, मी टाकलेले नाही कारण की ऑलरेडी खूप तिखट झालेली होती माझी डाळ, कारण की दक्षला पण खायची आहे म्हणून मग मी अवॉइड केलेला आहे. जर तुम्हाला याच्यात टाकायचा असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं लाल तिखट टाकू शकता. मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता मिरची कशी उडलेली आहे. मी थोडीशी घाबरली होती, खूप जोरात उडली ती अंगावर. त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीने तडका टाकलेला आहे डाळीमध्ये. जेव्हा आपण डाळीमध्ये तडका टाकतो त्यावेळेस थोडीशी हिंग पण तुम्ही ॲड केला, मी पण केलेली आहे, पण मी तुम्हाला सांगायचं विसरले म्हणून सांगत आहे की थोडीशी हिंग टाकायची, त्याच्याने अजून खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकता इथं डाळ रेडी झालेली आहे. आणि जे जे लोकं डाएट वगैरे फॉलो करत असतील त्यांच्यासाठी ही म्हणजे खूप इम्पॉर्टंट अशी रेसिपी आहे. खूप टेस्टी आणि इझिली आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही 2 टाईम जरी खाल्ली तरी याचे काहीच साईड इफेक्ट नाहीत. आणि मी इथं मुगाची डाळ यूज केलेली आहे, फोत्र्यावाली डाळ घेतलेली आहे. खूप छान पौष्टिक अशी डाळ आहे ती. आणि त्याच्यानंतर मी 3 डाळी मिक्स केलेल्या आहेत म्हणून तुम्हाला ॲसिडिटी वगैरेचा प्रॉब्लेम बी होऊ शकत नाही. मुगाची डाळ लवकर आपल्याला पचते. त्याच्यानंतर मग मला खूप भूक लागलेली होती आणि इथं मी खाऊन पाहिलं तर खूप छान अशी टेस्ट झाली होती. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.